नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे आणि आता या लाडक्या बहिणींचे पैसे होणार बंद. तर हे पैसे बंद होऊ नये यासाठी आपण काय करायचं आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही जी काही बातमी आलेली आहे देशोन्नती पेपरमध्ये बातमी आलेली आहे आणि यामुळे अनेक लाडक्या बहिणींचं टेन्शन आता वाढणार आहे, कारण आता त्यांचे पैसे बंद होऊ शकतात. तर बातमी नेमकी काय आहे आणि आपण काय करायला हवं जेणेकरून आपल्याला हा प्रॉब्लेम येणार नाही, तर बघूया आपण. की बघा, बातमी तशी नाशिक जिल्ह्यातील आहे, पण होऊ शकते सरसकट इतर जिल्ह्यातही अशा प्रकारची स्क्रुटनी होऊ शकते आणि ज्या काही प्रॉब्लेम्स आलेले फॉर्म भरताना तर त्या प्रॉब्लेम्समुळे आपले अर्ज बाद होऊ शकतात. तर बघा या ठिकाणी राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थीच्या अर्जाची छाननीला महिला व बालविकास विभागाने प्रारंभ केला आहे. नाशिक विभागातील 5 जिल्ह्यामध्ये एकूण 48.3 लाख लाभार्थी असून निकषाच्या आधारे यापैकी 1 ते 2% महिलांना या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. तर लाडक्या बहिणींनो बघा, नाशिक विभागामधील एकूण 5 जिल्ह्यातील ज्या काही 48 लाख महिला भगिनी आहेत तर त्यापैकी जवळपास 2 ते 3% महिलांचे अर्ज बाद होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. कारण त्यामध्ये ज्या काही छोट्या छोट्या चुका आहे किंवा मायनर चुका लाडक्या बहिणीने फॉर्म भरताना केलेल्या आहे तर त्यामुळे ही सगळी अडचण आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर बातमी बघूया पुढे सविस्तर की ह्या चुका आपण जर केल्या असतील तर होऊ शकते की आपला अर्ज सुद्धा बाद होण्याचे दाट चान्सेस आहे. तर बघा पुढे, विभागात नाशिकसह अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या विभागात सद्यस्थितीत सुमारे 48 लाख लाभार्थी आहेत. नाशिकमध्ये 15.5 लाख लाभार्थी असून अहिल्यानगरमध्ये 12.4 लाख तर जळगावात 10.4 लाख लाभार्थी आहेत. धुळ्यात 5.4 लाभार्थी आहेत. नंदुरबारमध्ये 4,03,000 लाभार्थी आहेत. यापैकी तुर्तास 1% महिलांच्या अर्जाची छाननी महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. तालुका स्तरापासून राज्य स्तरापर्यंत सर्वत्र ही प्रक्रिया सुरू आहे. ही नियमित प्रक्रिया असून कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यामध्ये एकूण अर्जापैकी 3% अर्ज हे खोटे, सदोष आणि मानवी चुकामुळे त्रुटीत युक्त असण्याची शक्यता असल्याची माहिती या विभागातील सूत्रांनी दिली.
या सगळ्या फॉर्मची स्क्रुटिनी झाल्यानंतर असं कळून आलं की अनेक लाडक्या बहिणींचे जे काही फॉर्म रिजेक्ट होण्याची जे चान्सेस आहेत तर ते अगदी छोट्या छोट्या मायनर चुकीमुळे झालेले आहे. त्यांनी डॉक्युमेंट्स व्यवस्थित जोडलेले आहे, परंतु जे काही कारणे आहे ती समोर देण्यात आलेली आहे की त्या छोट्या छोट्या कारणामुळे लाखो महिला भगिनींचे जे काही अर्ज आहे तर ते आता बाद होण्याची दाट शक्यता आहे. तर नेमकी ती कारणं कोणकोणती आहे, तर लाडक्या बहिणींनो ती नेमकी छोटी छोटी कारणं कोणती आहे, त्या चुका कोणत्या आहे की ज्यामुळे फॉर्म बाद होण्याची शक्यता आहे, तर ती कारणे आपण समोर बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. त्यानंतर आता पुढे बघूया नेमकी कोणती कारणे आहेत ती. तर बघा लाडक्या बहिणींनो, अशा अर्जाची पडताळणी आता सुरू झालेली आहे आणि नाशिक विभागामध्येही अर्ज पडताळणी सुरू झालेली आहे. तर यामध्ये 2% अर्ज सदोष असण्याची शक्यता आहे. तर कोणकोणत्या कारणामुळे हे 2 अर्ज सदोष असू शकतात? तर यामध्ये एक हमीपत्रावरील स्वाक्षऱ्यांची जुळवाजुळव न होणे, स्वाक्षरी नसणे, अर्जामधील दाखल केलेले आधार क्रमांक आणि सादर केलेली फोटोकॉपी न जुळणे. तर बघा यामध्ये पहिलं जे कारण आहे की हमीपत्रावरील जी काही सही केलेली आहे आपण, तर त्या सहीची आणि ओरिजिनल डॉक्युमेंटवरील सहीची जुळवाजुळव न होणे. तर होऊ शकते बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे की त्यांची इतर कागदपत्रावरील सही वेगळी आहे आणि जे हमीपत्र जोडलेलं आहे त्याच्यावर केलेली जी काही सही आहे, स्वाक्षरी आहे, तर ती वेगळी आहे. तर ही स्वाक्षरी जुळवाजुळव होत नाही, त्यामुळे सुद्धा काही अर्ज बाद झालेले आहे. त्यानंतर काही हमीपत्रावर स्वाक्षरीच केलेली नाही लाडक्या बहिणीने, तर होऊ शकते हे घाई घाई आपण काम केल्यामुळे आपल्या जे काही हमीपत्र आहे तर ते अपलोड करत असताना त्याच्यावर साईन नसल्यामुळे, स्वाक्षरी नसल्यामुळे आणि ते अपलोड केल्यामुळे ते सुद्धा अर्ज बाद झालेले आहे. त्याचबरोबर अर्जामध्ये दाखल केलेले आधार क्रमांक आणि सादर केलेली फोटोकॉपी न जुळणे. त्यानंतर पुढचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे की आधार क्रमांक, अनेक ठिकाणी काय झालं की आधार नंबर पण चुकलेले आहेत. त्याचबरोबर जे काही आधार कॉपी अपलोड केलेली आहे त्या ठिकाणी आणि आधार नंबर टाकलेले आहे तर त्याच्यामध्ये ती जुळवाजुळव होत नाही. त्यानंतर पुढचं कारण बघा की उच्चभ्रू वस्तीत राहणाऱ्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. किसान सन्मान निधीचा पहिला हप्ता राज्यातील 1 कोटी 10 लाख शेतकऱ्यांना देण्यात आलेला होता, परंतु छाननीनंतर ही संख्या 96 लाखावर आली. तर बघा गव्हर्नमेंट समोर एक अजून उदाहरण आहे की किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे सुरुवातीला 1 कोटी 10 लाख शेतकऱ्यांना देण्यात आलेला होता. नंतर त्यांच्या अर्जाची छाननी केल्यानंतर त्याच्यातून लाखो शेतकऱ्यांचे जे काही अर्ज आहेत तर ते बाद झालेले आहे. आणि नंतर यामध्ये आपल्याला दिसून येईल की केवळ 96 लाख शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यानंतर आता लाडक्या बहीण योजनेतील सुमारे 1 ते 2% अर्ज सदोष असण्याची शक्यता आहे. त्यामुळे झालं काय की एकट्या नाशिक विभागामध्ये जवळपास 1 ते 2% महिलांचे अर्ज सदोष असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मोठी अडचण आलेली आहे. त्यामुळे हे सगळे अर्ज आता बाद होण्याची दाट शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमकं बघूया आपण की आपल्याला काय करायचं आहे. जर इन केस आपला जो काही अर्ज आहे तर तो अर्ज जर सदोष निघाला, म्हणजे दोष निघाले, यापैकी हे जे सांगितलेले प्रॉब्लेम्स आहे तर त्यापैकी एखादी अडचण जर आपली पण असेल, म्हणजे उदाहरणार्थ हमीपत्रावर आपण स्वाक्षरी केलेली नसेल किंवा वेगळी स्वाक्षरी असेल, त्यानंतर आधार नंबर चुकलेला असेल किंवा इतर काही छोट्या गोष्टी असतील की ज्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपला अर्ज बाद होण्याची दाट शक्यता आहे, तर ही सगळी डॉक्युमेंट्स आता काय करायचं आहे, लवकरात लवकर जुळवाजुळव करा. तुमच्याकडे ही डॉक्युमेंट सगळी असावी आणि त्यानंतर आपल्या लॉग इन मध्ये जावं लागणार आहे आणि गव्हर्नमेंट या लॉग इन मध्ये गेल्यानंतर, अर्थात ही लॉग इन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जाऊन जी काही तिथली लॉग इन आहे तर त्या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे आणि जी काही त्रुटी दर्शवलेली आहे आपल्या फॉर्ममध्ये तर त्याच्यासमोर जे काही डॉक्युमेंट अपलोड करण्याचं जे काही ऑप्शन असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला तो कागदपत्र परत अपलोड करण्याचं सांगितलेलं आहे, तर तिथं तो डॉक्युमेंट आपल्याला काय करावं लागेल, अपलोड करावं लागणार आहे. तरच आपला जो काही अर्ज आहे जो बाद होणार आहे तर तो अर्ज बाद होऊ शकणार नाही, म्हणजे आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी जे जे काही आपला प्रॉब्लेम आलेला असेल आपल्या अकाउंटला तर त्यासाठी आवश्यक असणारे जे काही डॉक्युमेंट्स आहे तर ते आपल्याकडे असणे अतिशय गरजेचं आहे. ते आपल्याला अपलोड करावे लागणार आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल, अन्यथा आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका. या ठिकाणी कॉमेंट्स करा, ज्यांना असं वाटतंय की आपल्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आहेत तर या ठिकाणी त्याचे कॉमेंट्स करा, म्हणजे त्याचंही सोल्युशन मी आपणास प्रोव्हाइड करणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.